नमस्कार मंडळी, स्नेहांकित चॅनेलमध्ये मी रोहिणी आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे. आज मी एके ठिकाणी डोहाळ जेवणाच्या कार्यक्रमाला गेले होते. तिथे इतकं सुंदर डेकोरेशन केलं होतं, ते मी प्रथमच बघत होते. त्यामुळं त्याची क्षणचित्र तुमच्याशी शेअर करावीत असं मला वाटलं, म्हणून मी तुमच्याशी शेअर करण्याकरता हा छोटासा व्लॉग तुमच्यासाठी आणला आहे. कुणीतरी येणार गं हे वाक्य तर डोहाळ जेवणाचं ब्रँड अँबॅसेडर झालेलं आहेच, पण वेगळं मी काय बघितलं ते तुम्हाला मी इथे दाखवत आहे. मुलगा होणार की मुलगी होणार हे बघण्यासाठी आपण ताटामध्ये वाट्या झाकून ठेवतो आणि मुलीला त्या उघडायला सांगतो. त्याप्रमाणे इथे अगदी सुंदर केलं होतं. एक थर्माकोलचं मंदिर केलेलं होतं आणि त्याच्याखाली विठ्ठल आणि रुक्मिणीच्या मूर्ती ठेवलेल्या होत्या. त्यामुळं ते थर्माकोलचं मंदिर उचललं की विठ्ठलची मूर्ती येते का रुक्मिणीची मूर्ती येते असा त्यांनी इथे कल्पना केलेली होती आणि मुलगा किंवा मुलगी हे बघण्याकरता त्यांनी हे केलेलं हे एक मला खूप नवीन वाटलं. आणि चंद्राची कोर सुंदर केली होती. तिथं ही डोहा जेवणाचीच बाहुली केली होती, तिचा आणि या मुलीचा मस्त सुंदर इथे फोटो इथे काढत होते. त्यामुळे ते पण खूप एक नाविन्यपूर्ण वाटत होतं. मुळात डोहाळ जेवणाच्या मुलीसारखी नटलेली छोटी बाहुली करणं हीच कल्पना मला खूप नाविन्यपूर्ण वाटलेली होती आणि ती जास्त सगळ्यांचं सेंटर ऑफ अट्रॅक्शन तिथे झालेली होती आणि तिच्याबरोबर तिची ओटी पण सुंदर केलेली होती. खूप खूप अगदी देखणी ही बाहुली केलेली होती. याच्याबरोबरच इथे फोटो सेशन तर चाललेलं होतंच, पण ह्या ओटीबरोबर आणि काय केलं होतं हे तुम्ही नक्की बघा. बाळाचे आईबाबा आणि पाळण्यात झोपलेलं बाळ किती सुंदर केलं आहे बघा. हे पण एक मला इथे वेगळं जाणवलं होतं, ते मी तुम्हाला इथे दाखवलेलं आहे. आणि इथे बाकीचं मग नेहमीसारखंच होतं, पण त्यांची मांडणी इथे फारच सुंदर होती. ताई दादा आपण म्हणतो त्यांचे टॅग, पण त्यांच्या मूर्ती इथे छोट्याशा केलेल्या होत्या. गिफ्ट बॉक्सवर बाळाचे छोटे कपडेचे कटआउट लावलेले होते आणि ही ओटी मगाशी मी तुम्हाला दाखवलीच, ती पण खूपच सुंदर होती. हे सगळं जे केलं होतं ते सुजाताताई केंजळे यांनी केलं होतं आणि त्यांना अत्यंत नाविन्यपूर्ण कला जोपासायची आवड आहे. आपण त्यांचे अजूनही व्हिडिओ मी तुम्हाला घेऊन येणार आहे. तोपर्यंत माझं चॅनेल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. पुन्हा भेटूच नाविन्यपूर्ण व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद आणि नमस्कार.